बोलो संत सेवालाल महाराज की, राष्ट्र संत तुकडोजी महाराज की, कर्मयोगी गाडगे बाबा की, राष्ट्रमाता जिजाऊ की. तुम्हा सगळ्या मंडळीच्या का बॅटऱ्या ढिल्या पडल्या आहे का? चला पिकअप उचला, आवाज द्या बरं. भारत माता की, वसंतराव नाईक जी की, राष्ट्रमाता जिजाऊ की, छत्रपती शिवाजी महाराज की. आता हळूहळू तुमच्या मोबाईलले माझ्या चार्जर लागून राहिलं. मी तुम्हा सर्व मंडळीच्या पायावर झुकतो भाऊ. आज कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्व एका जागेवर आलो. हा विचार सर्व महापुरुषाचा आहे. त्याच्यात भगतसिंगापासून महापुरुष सर्व भरलेले आहे. गाडगे बाबा, तुकडोजी महाराज, शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज, या सर्व महामानवाचा विचार आमच्यापर्यंत आला पाहिजे. म्हणून आज एवढा मोठा कार्यक्रम आमच्या वास्तू शांतीच्या निमित्तानं ठेवला. वास्तू तर शांत केली, पण उदयपालचं कीर्तन ठेवून गावातले लोक शांत करायचं काम केलं तुम्ही भाऊ. मी तर आमच्या रणजित भाऊले, लवकुश भाऊले तर धन्यवाद देतो. याचं नावच मोठं तुफान आहे, लवकुश, I love you. Lavkush दादाली धन्यवाद देतो, कारण या वास्तू शांती निमित्त आमच्या गावातले बेवडे तरी शांत झाले पाहिजे ना. म्हणून मी विनंती करतो, या पोरांसाठी मी कीर्तन करत राहतो. माझा विश्वास या लहान लेकरावर आहे, कारण कल का भारत आज की संतान है, कल का भारत आज की संतान है.
कल का
अरे आजची संतान म्हणजे उद्याचा भारत आहे. कल का भारत आज की संतान.
कल का भारत आज की संताने, कल का भारत आज की संताने.
म्हणून मी विनंती करतो, तुमच्यातले लहान लहान झाकणं समोर बसवा बरं. या रे बरोबर समोर समोर या, इथपर्यंत या समोर सर का समोर समोर लहान लहान झाकणं समोर बसवा बरं. ओ बाई, तू काय दुसऱ्या पार्टीचे काय, ये ना मा समोर. लहान लहान पोरी सातवी पर्यंतच्या मुली समोर येऊन बसा. मा कीर्तन या पोरासाठी आहे, मी या पोरांसाठी कीर्तन. ओय ये ना रे, तू इकडे ये ना, समोर ये ना बाबा. मा कीर्तन तुमच्यासाठी आहे.
तुम्ही या बाबू, ते पाच सहा जण या समोर या, या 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 या, तुमचंच तर काम आहे, या या बा.
हा लहान या रे, ओय वानर सेना या समोर या.
हा,
हा हे वानर सेना एकत्र झाली की मजा येते. द्या रे पोरं आवाज. राष्ट्रमाता जिजाऊ की, संत सेवालाल महाराज की, कर्मयोगी गाडगे बाबा की. आपलं कीर्तन या पोरासाठी आहे मावशी. मी साठ वर्षाच्या डंगऱ्याले कीर्तन सांगत बसत नाही. मग साठ वर्षाच्या म्हाताऱ्यांना ऐकावं नाही काय? ऐकावर पण मनावर नाही घ्यावं. या पोरानं मनावर घेतलं पाहिजे, कारण मला विश्वास या पोरावर आहे. पोरं खरे बोलते. सांगा रे मित्रांनो, साठ वर्षाच्या म्हाताऱ्याला कीर्तन सांगून काही फायदा आहे का? नाही. खरे बोलते पोरं. सांग रे, साठ वर्षाच्या म्हाताऱ्यानं समजा माझ्या कीर्तन ऐकलं आणि त्याला खूपच आवडलं, खूपच आवडलं, आणि त्यानं साठाव्या वर्षी दारू पिणं सोडलं, काही फायदा होईल? मी म्हणतो साठ वर्षाच्या डंगऱ्यानं साठाव्या वर्षी माझ्या कीर्तन ऐकून दारू पिणंही सोडू नये, त्यानं डबल जास्त दारू पिणं चालू करावं आणि लवकर मरावं बुवार तोंड्यानं. काय करतात? परवा परवा एक म्हाताराला माझ्याजवळ म्हणे, महाराज बहात्तर वर्ष वय चालू आहे. किती रे?
बहात्तर.
बहात्तर वर्ष. भाऊ यालाही त्याच्या लेवलवर आणा, याचा खालच्याचा आवाज सारखा मिळवा. आदिवाशाले पायाखाली घेऊ नका. हॅलो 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 हॅलो, हे वरचा कोणता कलर आहे? काळा कलरचा माईक. हॅलो, यायला दाखवा बरं माईक. अरे परवा परवा माझ्या नागपुरात कीर्तन झालं, एक म्हातारा आला म्हणे, महाराज बहात्तर वर्ष वय चालू आहे, बहात्तर वर्ष जीवनात क्रांती केली, परिवर्तन केलं, बदल केला. म्हणलं आजोबा काय केलं? काही नाही म्हणे महाराज, आतापर्यंत देशी पेत होतो, आता इंग्लिश सुरू केली. मी सत्तावीस वर्षाचा पोट्टा, मी काय साठ वर्षाच्या म्हाताऱ्याला अक्कल शिकवणार? मी काही ज्ञानी नाही, मी काही विद्वान नाही, मी काही संत नाही, मी काही महापुरुष नाही, मी काही माणूस नाही, मी काही बाई नाही. मग तुम्ही म्हणाल काय गणपत पाटील आहेस काय? मी काय ज्ञान शिकव, मी लहानचं पोट्टा. साठ वर्षाच्या म्हाताऱ्याला अक्कल आहे, साठ वर्षाचा म्हातारा विद्वान आहे, त्याला सांगायला लागत नाही लागत नाही किती दारूमध्ये किती पाणी मिसळायचं, तर त्याचं त्याला समजते. पण या पोरायला बोलतो नाही तर मावशी परवा एक बुडा आला माझ्या कीर्तनात कार्यक्रम झाल्यावर, म्हणे महाराज साठ वर्षाच्या वर वय चालू आहे, माझ्यासारखा माणूस भेटणार नाही म्हणे, मी क्रांती केली म्हणे, बदल केला, परिवर्तन केलं, पण या महाराष्ट्रात माझ्यासारखा माणूस भेटणार नाही. म्हणलं आजोबा केलं काय ते सांग.
नाही म्हणे, आता साठाव्या वर्षी गळ्यात माळ घातली म्हणे, चिकन मटन सोडलं म्हणे, नाही तर एकादशीच्या दिवशी चिकन खाल्ले म्हणे, नळ्या ओढल्या म्हणे, आता चिकन मटन खाणं सोडलं म्हणे साठाव्या वर्षी. आणि जेवण झालं, जेवण झाल्यावर ते डोंगर माझ्या बाजूला बसलो. घराच्या घरमालकांना सोपेचं पांधान आणून दिलं. त्या म्हाताऱ्यांना त्या सोपेच्या पांधानातली सुपारी नाही खाल्ली काका, सोप तोंडात टाकली. म्हणलं आजोबा ते सुपारी चावून दाखव बरं. नाही म्हणे, दात नाही उरले. म्हणलं चोट्यात याच्यानं मटण चावलं नव्हतं म्हणून सोडलं का? आणि मटण तुला नाही सोडलं, त्या दातानं जागा सोडली म्हणून मटणानं तुला सोडलं. नखरे करू नको, तुकडोजी बाबा आवाज देतात.
नकल में फंस गई दुनिया, असल को छोड़ कर भागी, असल को छोड़ कर भागी, असल को छोड़ कर भागी,
असल को. हॅलो हॅलो हॅलो. आज एकविसाव्या शतकात माझा बहुजन समाज, बहुजन म्हणजे फक्त बौद्ध नाही, बहुजन म्हणजे तेली, माळी, कुणबी, धनगर, बंजारा, आदिवासी, हटकर, मराठा, मुसलमान, हे सर्व पंच्याऐंशी टक्के समाज, पंधरा टक्के सोडले तर हे बहुजन समाज सुखी झाला पाहिजे. आजच्या या युगात आमचं व्यसन कमी झाले पाहिजे. दारू, गुटखा, महागाई, भ्रष्टाचार, बलात्कार, अनाचार, अत्याचार हे दूर झालं पाहिजे. म्हणून एक कीर्तन आहे गाडगे बाबा, तुकडोजी बाबा, सेवालाल महाराजाच्या विचाराचं. आणि तुकडोजी बाबाचा आवाज आहे.
असल को छोड़ कर भागी, नकल में फंस गई दुनिया, नकल में फंस गई दुनिया, असल को छोड़ कर भागी, असल को छोड़ कर भागी।
या पोरांसोबत बोलतो मी. सांगा रे पोरो, आता मोबाईलचा जमाना आहे की नाही आहे रे? हा, आपल्या घरी मोबाईल आहे. समजा बेटा त्या मोबाईलला चार्जिंग केलं ना, रिचार्ज नाही मारलं, फोन लागते काय? बिना रिचार्ज मारता फोन लागत नाही. समजा फुल रिचार्ज मारलं, शंभर रुपयाचं फुल टॉक नाही आणि चार्जिंगच नाही केलं, फोन लागते काय? तरी लागत नाही. किती रुपयाचा राहू द्या, लागत नाही. आणि समजा चार्जिंग फुल केलं आणि पैसेच नाही टाकले, बॅलन्स नाही टाकलं, फोन लागत. आणि समजा आपण बिना बॅलन्स टाकता, बिना पैसे टाकता, बिना रिचार्ज मारता फोन लावण्याचा प्रयत्न केला आपली खाज म्हणून, तर ते फोन मधली एक भैताड बेलनी बाई आपल्यासोबत बोलते. बोलते का नाही? ते बाई काय म्हणते, अबे बोवार तोंड्या, तुझी फोन लावायची लायकी नाही ले का, पहिले रिचार्ज मार मग फोन लाव. हे रिचार्ज मारणं म्हणजे काय? आपल्या जीवनाला रिचार्ज मारणं म्हणजे संत सेवालाल बाबाचा विचार ऐकणं. आपलं जीवन रिचार्ज मारणं म्हणजे गाडगे बाबाचा विचार ऐकणं आहे. ग्रामगीता वाचणं म्हणजे आपलं जीवन रिचार्ज मारणं आहे. संतांच्या कव्हरेज मध्ये येणं म्हणजे आपलं जीवन रिचार्ज मारणं आहे. म्हणजे उदयपालच्या सात खंजऱ्या ऐकणं म्हणजे जीवन रिचार्ज मारणं आहे.
म्हणून आता रिचार्ज मारायचा आहे गाडगे बाबाच्या विचाराचा, सेवालाल महाराज रिचार्ज मारायचा आहे वसंतराव नाईकाच्या विचाराचा, तुकडोजी बाबाच्या विचाराचं टावर पकडा. आता रेंज पकडायची आहे सावित्रीबाई फुले, शिवाजी महाराज यांच्या रेंज मध्ये राहा. आता भलते टावर पकडत बसू नका बेटा. आयडिया नाही, वोडाफोन नाही, टेलिनॉर नाही, जिओच्या पाच हात दूर राहा. तुकडोजी महाराज लिहितात, मिलना कठीण है संत का बड़ भाग से पाते कहीं,
बड़ भाग से पाते कहीं
पर पा गए संयोग से तो संगति मिलती नहीं.
तो संगति मिलती नहीं,
सत्संग जिनका मिल गया तो जन्म का साफल्य है,
तो जन्म का साफल्य है,
अधिकार उनका क्या तो वह शहनशाह के तुल्य है.
वह शहंशाह के तुल्य है.
आणि इकडे भजन लिहिलं तुकडोजी महाराज सत्तर वर्षाच्या अगोदर की निघू दे दिवस मंगल तो बघाया
भारता तुझला निघू दे दिवस मंगल तो बघाया भारता तुझला अवकडा लोपुनी सारी मिळो सुख शांती सकळाला. निघू दे दिवस मंगल तो बघाया भारता तुझला बघाया भारता तुझला.
राष्ट्र
बलवान हो रक्षो सदा पुण्या स्वराज्यासी, सदा पुण्या स्वराज्यासी.